त्याची डायरेक्ट
गुरुराज मावले, गुरुराज मावले, गुरुराज मावले, गुरुराज मावले, गुरुराज मावली हो गुरुराज.
गुरुराज मावली हो मनमात मावली,
तुम्ही अलीकडे या मला पलीकडे न्या गुरुदेव
गुरुराया
मध्ये आडवी हा हा तुम्ही.
मावन माया.
यात्रा इसवी सन 2004 साली झालेली आहे. तिचे आज 21 वर्ष पूर्ण झालेले आहेत. जळकोट ते केतकी संगमेश्वर पदयात्रा आहे. हे जळकोटून निघते, पाटोदा, कोळनूर, करंजी, लाळी, बेळसांगवी, वाडोना, संध्याकाळचा मुक्काम असतो एकुरक्याला. एकुरक्यामध्ये अहमदपूरचे लोक येतात, चाकूरचे लोक येतात. हे तीन दिंडीचा एकत्र संगम होतो. मग एकुरक्याहून सकाळच्या पाळी निघतो निघतो आम्ही. मग डिग्गीमध्ये मुक्काम होते. मग डिग्गीच्या पुढे मुक्काम हालबर्ग्याला होते. हालबर्ग्याच्या पुढे मुक्काम होते बिदरला. बिदरच्या ते संगमेश्वरला आम्ही रविवारी जाऊन पोहोचतो आम्ही.
2004 पासून ह्या यात्रेला सुरुवात झाली आणि हे श्रावण मासाच्या निमित्ताने जळकोटवासीय या ठिकाणाहून पदयात्रा केतकी संगमेश्वरला प्रत्येक वर्षी निघत आहे. जवळपास 2024 पासून, 2004 पासून 2024 झाले, 25व्यामध्ये पदार्पण झालेलं आहे. आणि हे श्रावण मासाच्या निमित्ताने हे प्रतिवर्षाप्रमाणे ह्या श्रावण महिन्यामध्ये जळकोट ते केतकी संगमेश्वर हे पदयात्रा इथून निघत आहे. आणि इथून निघाल्याच्या नंतर हे जागोजागी जागोजागी काही प्रसादाची व्यवस्था भाविकांनी केलेली आहे. जागोजागी मुक्काम आहे. इथून जवळपास 8 ते 10 दिवसाचा प्रवास आहे आणि प्रत्येक दिवशी 35 ते 40 किलोमीटरचा प्रवास आहे. आणि एवढे भाविक भक्त चालत जातील. जवळपास चाकूर, अहमदपूर हे जागोजागी ह्या यात्रेमध्ये सहभागी होऊन पूर्ण एकोपा बिदर या एरियामध्ये पूर्ण एकोपा होऊन पूर्ण केतकी संगमेश्वरपर्यंत पदयात्रा हे प्रतिवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी निघालेली आहे. आणि जवळपास रविवारी पोहोचणार ही पदयात्रा आणि रविवारचं रात्री दर्शन होणार, लगेच सोमवारचं पदार्पण होणार. सोमवारी तिथं केतकी संगमेश्वरचा अभिषेक होणार, तिथं पण महाआरतीचा कार्यक्रम होणार. त्या ठिकाणाहून प्रसादाचा लाभ घेऊन ही दिंडी परत रिटर्न निघणार. संगमेश्वरला एकच साकडं राहील की ह्या भारत देशामध्ये चांगली बुद्धी प्राप्त हो, प्रत्येकाला सद्बुद्धी मिळो, प्रत्येक आईवडिलांची सेवा करो, प्रत्येकाचा तरुण वर्ग धार्मिक बुद्धिमत्तानं व्यवस्थित चलो, चांगलं व्यवस्थित वागू, हेच आमचं साकडं राहणार.
भारत माता की भारत माता की.